आज आपण मोठ्या बॅगेचा छोटा नमुना बघणार आहोत. हे मी छोटं कापड घेतलं, याचे आपल्याला फ्रंट आणि बॅक असे दोन पीस कट करायचे आहेत, पण मी क्विल्ट करण्यासाठी एकत्रच एकच पीस घेतला आहे. इथे मी क्रॉसमध्ये एका एका इंचावर ओळी आखून घेतल्या आहेत, अशा अशा आणि अशा. कपडा जर पातळ असेल तर पातळ कॅनव्हास येतो, तो जोडून नंतर तुम्ही रबर शीट, फोम जे काही लावाल ते तुम्ही जोडू शकता. पण हे कॉटनचं कापड आहे, मग मी त्याच्या मागे हा फोम जोडणार आहे. आधी ओळी आखून घ्यायच्या, त्याच्यासाठी मी आधी जे माप आहे त्याच्यात अर्धा अर्धा इंच जास्तच कापड घेतलं आहे. क्विल्ट केल्यानंतर त्या मापाने कट करायला बरं होतं. तर मी हा अस्तरसाठी एक कपडा घेतला आहे, त्याच्यावर हा फोम आणि हा मार्क केलेला पीस लावायचा, त्याला पिन जोडून घेते. आता ह्याला क्विल्ट करताना सगळ्यात आधी मधून इथून शिलाई करायची. इथून इथून शिलाई केल्यामुळे कपडा इकडे तिकडे क्रॉस होत नाही. जर तुम्ही इथून शिलाई केली, हा कपडा वर वर जात राहतो आणि हे अस्तर एका बाजूला, फोम एका बाजूला. मग सगळ्यात आधी इथून शिलाई करायची. हे झाल्यानंतर एक बाजू कंप्लीट करायची, त्याच्यानंतर एक बाजू, म्हणजे हा कपडा सरकत नाही आणि छान असं क्विल्टिंग होतं. इथे मी एक मधली शिलाई केली आहे. आता ही झाल्यानंतर एका बाजूला एका बाजूची शिलाई करून घ्यायची, नंतर एका बाजूची. आणि हे शिवताना हात असे असं करायचं, असं नाही. आता इथे मी एका बाजूची शिलाई करून घेतली. आता ते झाल्यानंतर इकडची करायची, अशी सुद्धा ही अशी करू शकता. आता ही एका बाजूची शिलाई करून घेतली, त्याच्यानंतर हे एक्स्ट्रा जो फोम आहे तो हा असा कट करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूची शिलाई करताना इथून करायची, इथून. हे असं छानसं क्विल्ट करून झालंय. आता त्याचं जे माप आहे त्याच्याप्रमाणे हे दोन पीस मी कट करून घेते. इथे मी हे दोन पीस कट करून घेतलेत, सहा इंच बाय पाच इंच, पाच इंच त्याची उंची आहे आणि ही रुंदी आहे. इथून एक इंच, इथून एक इंच, इथून एक, इथून एक, असं हे दोन्ही पीसवर एक एक इंच आधी हे असं कॉर्नर्स याचे कट करून घेते.
इथे आणि इथे. ही पंधरा इंचाची दोन बेल्ट तयार केले. कॉटनचं कापड आहे. हे असं कापड घेऊन इथून फोल्ड, इथे फोल्ड, इथे फोल्ड आणि इथे फोल्ड, दोन्ही बाजूने शिवून घेतलं. असे हे दोन बेल्ट बनवलेत आणि हे दोन इंच बाय पंधरा इंचाचं फॅब्रिक घेऊन हा अर्ध्या इंचाचा बेल्ट बनवला. सेंटरचं मार्क, सेंटरपासून एक इंच, एक इंच आणि इथे ह्या मार्किंगवरच हा बेल्ट असा जोडायचा. इथे एक इंच सोडायचं, इथून एक इंच, एक इंचापर्यंत शिवायचं हे असं आणि ही बाजू अशी परत एक इंचापर्यंत असंच हे ह्याच्यावर. इथे मी दोन अस्तर घेतली आहेत सारख्याच मापाची आणि ही झिपर तीन नंबरची आहे आणि हा तीन नंबरचा रनर, छोटी बॅग आहे म्हणून हा छोटा रनर आणि ही तीन नंबरची झिपर घेतली आहे. हे बेल्ट हे असे शिवून घेतले. इथे एक एक इंच सोडलं, इथे सुद्धा झिपची सरळ बाजू फॅब्रिकच्या सरळ बाजूवर अशी ठेवायची आणि त्याच्या मागे ही अस्तरची सरळ बाजू त्याच्या मागे शिवून घ्यायचं. इथे मी शिवून घेतलं. हे शिवून झाल्यानंतर हे अस्तर मागच्या बाजूला करून घ्यायचं असं. हा बेल्ट खाली, इथे टॉप स्टिच इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. इथे मी असं छान असं इथून इथे शिवून घेतलं. आता हे झाल्यानंतर हे दुसरं अस्तर आहे. अस्तरची सरळ बाजू झिपच्या मागच्या बाजूला ठेवायची आणि हा पट्टा बाजूला करून हे असं ठेवायचं. इथून इथे शिवून घ्यायचं. हे शिवून झाल्यानंतर हे सुद्धा वरच्या बाजूला घ्यायचं, अस्तर वरच्या बाजूला, हे असं इथे टॉप स्टिच आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. आता ह्या दोन्ही बाजू जोडून झाल्यानंतर इथून रनर घालायचा. रनर घालून घेतला. तीनही बाजू इथून इथून इथेपर्यंत जोडून घ्यायच्या. आता ह्या तीनही बाजू जोडून झाल्यावर पायपिंग करायची. ही माझ्याकडे तयार पायपिंग आहे, पण तुम्ही अस्तरची सुद्धा पायपिंग करू शकता. इथे ह्या झिपरच्या इथे हे असं एक फोल्ड आणि एक फोल्ड इथून इथे करायचं आणि इथून इथे सुद्धा असंच फोल्ड करून शिवून घ्यायचं.
आता या तिन्ही तिन्ही बाजू पायपिंग करून झाल्यानंतर ही अशी झिपर ओपन करायची आणि ही कॉर्नर्स आहेत ते, ही शिलाई एका बाजूला, ही शिलाई एका बाजूला, हे असं शिवून घ्यायचं आणि अशीच पायपिंग इथे सुद्धा करायची. इथे मी दोन्ही बाजूला पायपिंग करून घेतली. आता ते झाल्यानंतर आपण इथून सरळ करूया. इतकी सुंदर ही बॅग छोटीशी तयार झाली आहे. हे असं लिपस्टिक ठेवायचं असेल तर असं छोट्या छोट्या काही गोष्टी अशा आपण छान छान त्याच्यात ठेवू शकतो. अजूनही भरपूर जागा आहे.